विधानसभा निवडणुका पूर्ण झाल्या आहेत. आता उद्या निकाल येणार आहे. पिंपरी, चिंचवड, भोसरी व मावळ या चारही मतदारसंघात कोण होणार आमदार याबाबत सर्वत्र वेगवेगळ्या चर्चा होत आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार आपण या चारही मतदारसंघात कोणते आमदार निवडून येण्याची संभाव्यता आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. प्रथम आपण chinchwadvidhansabha मतदारसंघावर बोलूया. chinchwadvidhansabha मतदारसंघात तिरंगी लढत झालीय. भाजपचे उमेदवार शंकर जगताप विरुद्ध महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे उमेदवार राहुल कलाटे विरुद्ध अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर अशी प्रामुख्याने तिरंगी लढत या chinchwadvidhansabha मतदारसंघात झालीय. chinchwadvidhansabha मतदारसंघात शंकर जगताप यांचा प्रचार ज्या प्रकारे प्रभावीपणे करण्यात आला तसा प्रचार महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल कलाटे यांचा झाला नसल्याचे बोलले जात आहे. तसेच अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी 2 ऑक्टोबर रोजी घेतलेल्या आपल्या निर्धार मेळाव्यानंतर म्हणावा तसा प्रभावी प्रचार न केल्याने या chinchwadvidhansabha मतदारसंघात शंकर जगताप हे निवडून येण्याची शक्यता आहे. pimprividhansabha मतदारसंघाबद्दल बोलायचे झाल्यास येथे दुरंगी लढत झाली आहे. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी या लढतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अण्णा बनसोडे विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सुलक्षणा शिलवंतधर या लढतीमध्ये अण्णा बनसोडे यांचा प्रभावी प्रचार झाल्याने pimprividhansabha मतदारसंघात अण्णा बनसोडे निवडून येण्याची शक्यता आहे. bhosarividhansabha मतदारसंघात अटीतटीची अशी ही निवडणूक झाली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे विरुद्ध महायुती भाजपचे उमेदवार महेश लांडगे अशी ही महत्त्वपूर्ण लढत म्हणावी लागेल. सुरुवातीपासूनच दोन्ही उमेदवारांच्या वतीने प्रभावी असा प्रचार झालाय. यामध्ये राजकीय विश्लेषकांच्या मते अजित गव्हाणे हे या निवडणुकीत जिंकण्याची शक्यता आहे. आता आपण mavalvidhansabha मतदारसंघाबद्दल बोलू. mavalvidhansabha मतदारसंघात संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागेल अशी लढत अटीतटीची झाली आहे. या मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार सुनील शेळके विरुद्ध अपक्ष बापू भेगडे अशी ही लढत झाली असून बापू भेगडे यांना भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे तसेच रवींद्र भेगडे यांनी साथ दिल्याने सुनील अण्णा शेळके यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली होती. परंतु राजकीय जाणकारांच्या मते mavalvidhansabha मतदारसंघात सुनील शेळके हेच परत आमदार होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट कधीही कोठेही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.